नमस्ते, मी सौ अनिता सुनील पाटील, जिल्हा परिषद शाळा साई, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे. इयत्ता दुसरी, विषय गणित. अध्ययन निष्पत्ती: दोन अंकी संख्यांच्या वजाबाकीवर आधारित दैनंदिन जीवनातील साधे प्रश्न, समस्या सोडवतात.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उसन्याची वजाबाकी शिकणार आहोत. वजाबाकी म्हणजे काय हे सगळ्यांना माहीत आहेच. वजा करणे म्हणजे कमी करणे, काढून टाकणे, घटवणे, उणे करणे. आज आपण वजाबाकी करतो म्हणजे नेमके काय करतो हे पाहणार आहोत. त्याची व्यवस्थित प्रक्रिया, प्रोसिजर आपण समजून घेणार आहोत. त्यासाठी आपण एक अंकी संख्येपासून सुरुवात करणार आहोत. पाच वजा चार म्हणजेच पाच सुट्यांमधून चार सुटे गेले. आता इथे पाच सुटे आहेत, यातून चार सुटे गेले म्हणजे चार एकक गेले, तर एक एकक राहिला म्हणजे एक सुटा राहिला, म्हणजे पाच वजा चार बरोबर एक. दुसरं उदाहरण पाहूया, सहा वजा तीन. याचा अर्थ काय, तर सहा एककामधून तीन एकक गेले. हे सहा एकक आहेत, यातून तीन एकक गेले म्हणजे तीन सुटे गेले, तर तीन एकक राहिले म्हणजेच तीन सुटे राहिले. आता आपण साधी वजाबाकी बघूया. सव्वीस वजा चौदा हे उदाहरण आहे. सव्वीस वजा चौदा करताना आधी एककापासून सुरुवात करायची. सहा एककामधून चार एकक घालवायचे. वजाबाकी करताना नेहमी लक्षात ठेवायचं की एककापासून सुरुवात करायची. तर सहा एकक वजा चार एकक, हे सहा एकक आहेत म्हणजे सहा सुटे आहेत. या सहा सुट्यांमधून आपल्याला चार सुटे घालवायचे आहेत. चार सुटे आपण घालवले आहेत, दोन सुटे राहिले आहेत म्हणजे दोन एकक शिल्लक राहिलेत. आणि दोन दशकामधून एक दशक गेला, याचा अर्थ काय, तर हे दोन दशक आहेत. दशक म्हणजेच दहा वस्तूंचा एक संच. दोन दशक मधून एक दशक गेला, एक दशक राहिला. इथेही तसंच पंधरा वजा तीन, तर एक अंकी संख्या ही फक्त एकक असतात, ते सुटे असतात, म्हणून तीन हे एककाच्या रकान्यात लिहायचे. पंधरा वजा तीन, आधी एककापासून सुरुवात करायची. पाच वजा तीन, पाच सुट्यामधून तीन सुटे गेले. हे बघा, हे पाच सुटे आहेत, त्यातून तीन सुटे गेले म्हणजे तीन एकक गेले, दोन एकक शिल्लक राहिले, म्हणून एककाच्या रकान्यात दोन, दशक एक मधून काहीच गेला नाही म्हणून एकाचा एक शिल्लक राहिला, म्हणजे पंधरा वजा तीन उत्तर आले बारा. आता आपण दुसरे उदाहरण पाहूया. छत्तीस वजा अठरा.
सहा एककातून आठ एकक वजा होत नाही, कारण आठ हे सहा पेक्षा मोठे आहेत. लहान संख्येतून मोठी संख्या वजा होऊच शकत नाही, म्हणून अशा वेळी दशकाकडून उसने घ्यायचे, म्हणजेच तीन दशकाकडून एक दशक उसना घेतला. हे तीन दशक आहेत, या तीन दशकामधून एक दशक उसना घेतला. आता जेव्हा हा दशक आपण उसना घेतो, दशक जेव्हा उसना घेतो तेव्हा एककाकडे येताना तो सुटा होतो, म्हणजेच एक दशक सुटा झाला, त्याचे झाले दहा आणि हे सहा एकक, हे सहा असे मिळून झाले सोळा. म्हणून सहाला काट मारायची आणि सहाच्या डोक्यावर लिहायचे सोळा. आता हे तीन दशक इकडे होते, ह्या तीन दशकातला एक दशक इकडे गेलाय, इथे राहिले दोन दशक, म्हणून तीनावर काट मारून तीनाच्या डोक्यावर दोन लिहायचे. आता सोळातून आठ घालवायचे, हे सुटे सोळा आहेत, त्याच्यातून आठ आपण घालवले, वजाबाकी सगळ्यांनाच येते, हे आठ घालवले, आठ शिल्लक राहिले, म्हणून एककाच्या रकान्यात आठ लिहायचे आणि दोन दशकातून एक दशक गेला, हे दोन दशक आहेत त्यातून एक दशक गेला तर एक दशक राहिला, म्हणून इथे एक लिहायचे.
आता आपण दुसरे उदाहरण पाहूया. चाळीस वजा सव्वीस. एककापासून आपण सुरुवात करतो, म्हणून शून्य एककातून सहा एकक घालवायचे आहेत. शून्यातून सहा जात नाहीत, शून्य म्हणजे काहीच नाही. जर शून्याकडे काहीच नाही तर त्यातून सहा जातील का? नाही, म्हणून शून्य चाराकडून एक उसना घेईल. हे आहेत चार दशक, चार दशकातून एक दशक इकडे आला, इथे राहिले तीन दशक. आता हा एक दशक इथे सुटा झाला, म्हणजेच दहा झालेत. एक दशक म्हणजे दहा, ह्या दहा मधून म्हणून इथे आपण काट मारून दहा लिहिणार आहोत. दहातून सहा गेले, दहातून सहा गेले, तुम्हाला माहीतच आहे, दहातून आपण हे सहा घालवले, राहिले चार. त्यानंतर तीन दशकातून दोन दशक घालवायचे, हे आहेत तीन दशक, यातून दोन दशक गेले, एक दशक शिल्लक राहिला, म्हणून इथे आपण लिहिणार आहोत एक. चाळीस वजा सव्वीस बरोबर चौदा.
आता तुमच्या लक्षात आलं असेल, इथे जर एक असेल तर एकाचे होणार आहेत अकरा, कारण का इथून एक आपण दशक घेतला की ते दहा आणि एक अकरा, दोन असले तर होणार आहेत बारा, तीन असले तर तीनाचे तेरा, चार असले तर चाराचे चौदा, पाच असले तर पंधरा. कारण का दशक मिळवायचा म्हणजेच दहा मिळवायचे. या पद्धतीने उसन्याची वजाबाकी सोडवायची आहे.